हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? तर आता वाजले संध्याकाळचे 12:30 12:45 होत आहेत आणि आम्ही निघालो होतो पुण्याला संध्याकाळी एवढ्या उशिरा. तर इकडं मी आणि आमचं बाळ पण झोपलं होतं, पाठीमागे हे सगळेजण पण झोपले होते आणि आमचे मिस्टर एकटेच गाडी चालवायले होते, एकटेच जागी होते, सगळ्यांकडे लक्ष देत, रस्त्यावर लक्ष देत एकटेच चालवायले होते गाडी. कुठं थांबलात मिस्टर आपण? कुठं थांबलात?
टॉर्च चालू करा.
कुठं आहोत?
बार्शीच्या अलीकडं.
बार्शीच्या अलीकड लय लवकर आला बाबा.
कुराची सुद्धा वाट बघितली नाही, एकट्याने चालू केले.
भूक लागली काय करू?
ओके. इकडं आमचं पिल्लू बिचार.
किती वाजले कसली मामा का
संध्याकाळच्या 3-3:30 वाजता आम्ही गाडी थांबवली होती चहा पिण्यासाठी, कारण आमच्या मिस्टरांना भूक लय लागली होती. संध्याकाळी काय ते घरी येऊन पण उशिरा निघालो होतो, जेवण लवकर केलं होतं, त्यामुळे आम्हाला भूक लागली होती. ही आहे आमची गाडी.
चॉकलेट आहे बिस्किट.
घ्या
दोघ जण राहील.
अजून एकदा.
बिस्किट घ्यायचं ना आणखीन? <clears throat> Biscuit घ्यायचं की आणखीन?
लेकराला बिस्किट नको, कारण उलटी बिलटी करते. तू खा.
आता अजून दोन चहा द्या. हे तुला चहा घ्यायचा का? एकच द्या मग.
आमच्या पिल्ल्याला चहा, आमच्या पिल्ल्याला चहा.
मग तुला काय खायचं रे? चॉकलेट खायचं का?
बाबा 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 आळूस
मला बी दोन दे.
चहा नीट ठेवा आपापले.
मग तुला नाही दिला का नाही? मी देऊ,
हे नको नको, ते नको, हे नको.
ए
मी देतो की त्याला, तर खा.
तिच्या मम्मीला दिलं की सगळं तिला जात आहे. तिच्या मम्मीला द्या.
म्हणजे तुला खायचंय म्हण की.
काय करायला तुम्ही सगळी?
तुला नको चहा प्यायचा रे.
न्यू तोरणा. हे आमचं पिल्लूड काय करायले? ये ये करायले ये.
बस इथं, इकडून बस.
ते बघा कसं करायले बाई.
त्याला खाली लोळा वाटतंय हाय का नाही पिल्लू?
कोंबडी कोंबडी, ए इकडे बघ, इकडे बघ की.
काय सांगितलं?
तुला नसलं बघायचं तर राहू दे मग, पड तिकडे.
ओके,
बघितलं असेल हा.
किती सोडायले म्हणता? सगळ्यांना द्या.
दादा घासले नाही ना, तोंड धुतलं नाही बाबा.
अरे
तसंच खायचं.
चपाती आणलं नाही का?
जा जा, चपाती घेऊन ये, एक दोन वड्या घेणार आहे मी, एकटाच खाणार आहे.
चटणी भाकर, तिकडं वडापाव, इकडं आमचे पिल्लू, बाकीचे इकडं सगळे.
Continue on National Highway 65 for 72 kilometers.
पाठीमागे सगळे जण दिसायलेत का? आला म्हणा आम्ही पुण्याला, हे पुण्याला आला आम्ही, पुण्याला आला आम्ही. आता अंधारात आमचे पिल्लं नाही.
किती वाजता उठला?
जास्त वेळ झोपायचं होतं 8-9 पर्यंत. 6 वाजल्यापासूनच जागे. कसं 6 वाजल्यापासून जागे.
तुम्ही किती वाजता उठला?
हे तर मग कधी जाग व्हायला लागली आम्हाला.
किती वाजता उठला हो तुम्ही?
धरा केस, केस धरा, केस केस धरा, केस.
किती वाजता उठला हो तुम्ही? होय,
आम्ही 6 वाजल्यापासूनच जागे.
किती वाजता उठला? होय, किती वाजता उठला हो तुम्ही? हं?